मराठवाड्याचे भाग्यविधाते, देशाचे माजी गृहमंत्री, जलनायक श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या जयंतीदिनी विनम्र अभिवादन. अभिवादन करते माननीय खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माजी खासदार नांदेड तथा अध्यक्ष नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, प्रभाकरराव पाटील खतगावकर, माजी सरपंच खतगाव, डॉक्टर अनंत मधुकरराव पाटील खतगावकर, वैद्यकीय अधिकारी नांदेड, अतुल विनायकराव पाटील खतगावकर, कंत्राटदार नांदेड, बाळासाहेब पाटील खतगावकर, उपाध्यक्ष नृसिंह सुतगिरणी खानापूर, रवी पाटील खतगावकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती बिलोली, निरंजन पाटील खतगावकर, युवा उद्योजक तथा युवा नेते डॉक्टर मिलन निरंजन पाटील खतगावकर, माजी सदस्या जिल्हा परिषद नांदेड आणि समस्त खतगावकर कुटुंबीय, प्रकाशक, सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, साई शिक्षण प्रसारक मंडळ खतगाव, तालुका बिलोली, गोदावरी मनार चॅरिटेबल ट्रस्ट शंकरनगर, तालुका बिलोली.